राम राम शेतकरी मित्रांनो, आपण मक्यामध्ये तीन व्हरायटी लागवड केलेली आहे. आता पहिली व्हरायटी आहे हायटेक बावन्न झिरो दोन आणि हे अडवांटा सातशे एक्केचाळीस आणि शेवटी घरगुती बियाणं. आता शेतकरी मित्रांनो, जे काही आपल्या मक्यामध्ये होतं आहे परिवर्तन, हे आपण आता शेतकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे की जेणेकरून आपलं जे नुकसान होणार आहे आणि हे नुकसानकारकच आहे, हे फायद्याचेच नाही आहे. आता जोडून द हे दुरून दाखवण्याचा उद्देश एकच की बा जे आपण बाहेरून दाखवतो आहे या वरचे जे शेंडे असतात हे कलरवरून दाखवून देतो आहे. आता आपण हायटेक बावन्न झिरो दोनमध्ये जातो आहे. आपल्याला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश वेगळा आहे, तर त्यामुळे आपण आता आप डायरेक्ट सबमेनवर जाऊन व्हिडिओ बनवणार आहोत की जेणेकरून आपल्या लवकर लक्षात येईल. शेतकरी मित्रांनो, मला कंपनीशी काही घेणं देणं नाही आहे, नाहीतर कोणी एखादा उठेल सांगेल की ह्या कंपनीचे त्या कंपनी, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. मी शेतकरी आहे, शेतकरी म्हणून आपला नफा फायदा आपल्याला कशात आहे हे पाहणं महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, हे जो हायटेक बावन्न झिरो दोन आहे त्याचे जे बुट्टे निघत आहेत दिसायला छोटे दिसत आहेत, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. मोठे का छोटे आहे तो एक विषय नाही आहे हा. फक्त याच्यामध्ये बघा एकच बुट्टे, एक बुट्टे आणि दोन बुट्टे दोघंही हे भरले जाईल, हे पण भरलं जाईल, यात शंका नाही आहे, कारण ते त्याच्यामध्ये दम आहे. आता हे बघा, हे एक हे जास्त दाटी असल्यामुळे हे दुसरं भरणार नाही हे आपल्याला माहिती आहे, त्याच्याविषयी नाही जे हा आपण फक्त समजून घेणे महत्त्वाचे आहे. आता बुट्टे कधी बघितले तर प्लेनमध्ये येत का, ही एक दुसऱ्या बुट याच्यामध्ये दुसरं बुट्टं निघालेलं नाही आहे हायटेकचे मध्ये. एकही याच्यामध्ये तुम्हाला तसं सापडणार नाही किंवा मलाही दिसलं नाही आहे. दिसलं तर मी सांगणारच आहे, त्यात शंका नाही आहे, पण मला दिसलेलं नाही आहे. आता हे बघा कलर चेंज झालेला आहे, हायटेकचे ते सफेद आहे, हे तपकिरी कलरचे आहे. आता लागले इथून अडवांटा सातशे एक्केचाळीस. आता शेतकरी मित्रांनो, आता म्हणजे बघा बुट्टं लांब आहे त्यात आणि त्यात अजून एक बुट्टं निघतंय, म्हणजे एका बुट्ट्यामध्ये दोन बुट्टे निघतायत. असं याच्यामध्ये भरपूर ठिकाणी झालेलं आहे, म्हणजे सत्तर ऐंशी टक्के म्हटलं तरी चालेल. आता एक दुसरं बुट्टं आहे, हा विषय वेगळा आहे, हा हे पेसल आहे जे क आपल्या याच्यातून निघतंय ना, हा भाग वेगळा आहे.
हे बुट्ट्यामधून बुट्टं निघतंय. आता ते ज्या जागे म्हणजे जनरलमध्ये तसंच दिसतंय प्रत्येकामध्ये. आता बघा परिपक्वता जसं जसं होईल तसं तसं. आणि शेतकरी मित्रांनो, हेच मेन बुट्टा असेल, याच्यामध्ये जे लागणारे वायफळ आहे आणि आपण जे काही अन्नद्रव्य दिलेले आहे हे वायफळ याला लागू पडणार आहे. म्हणजे एलर्जी जे आपल्या जमिनीची ताकद आहे तीही खाणार आहे. आता बघा इथे तीन बुट्टे एका ज्याला आहेत, याच्यामुळे हा खालचा मार खातला गेला. काय या भट ह्या यांच्यामुळे याची ताकद कमी झाली. आता कोणी म्हणेल जमिनीची ताकद कमी पडते, तर शेतकरी मित्रांनो बुंद बघा, आता जमिनीची ताकद कमी पडली असती तर आणि जमिनीची पोती आपली बघा किंवा हॅटेकमध्ये तो प्रॉब्लेम आला असता मग. आता बघा इथे म्हणजे अक्षरशः मला तरी वाटतंय बियाणामध्ये मला फस म्हणजे मी फसलोय असं मला तरी वाटतंय. आता हे कोणाकडे असेल त्यांनी बी <clears throat> लक्ष द्यावे, जेणेकरून आणि विशेष म्हणजे याच्यामुळे आपल्याला उत्पन्नसुद्धा कमी येऊ शकते, यात शंका नाही आहे. बघा एका बुट्ट्यामधूनच तीन तीन बुट्टे निघणं म्हणजे याच्यामध्ये याच्यावरून तुम्ही अंदाज काढू शकतायत. आणि हे जो दुसरं बुट्टं आहे याच्या कमजोर पडून गेलेलं आहे. या बुट्ट्या हा बुट्टा बरोबर बसेल. शेतकरी मित्रांनो, मी डबल रिपीट बोलू बोलून जात असेल तर बघा, मी एक शेतकरी आहे, मी काही दुकानदार नाही किंवा काही हे नाही आहे, तर मी माझ्या तोंडातून डबल निघत असेल त्यात शंका नाही आहे. या अशा पद्धतीचे मक्का आहे आणि हे याच्यामुळे आपल्याला उत्पन्न घट होईल यात शंका नाही आहे. जमिनीची ताकदसुद्धा वाया जाणारी आहे. हे बघा इथे तर जिथं पातळ आहे किंवा हवा खिळती आहे तिथं विचारूच नका. म्हणजे ज्या जागेवर जमिनीची ताकद जास्त प्रमाणात आहे तिथंही हा प्रकार होतोय. आणि विशेष म्हणजे आता जमिनीची पोतीही दाखवली तुम्हाला, गांडुळाची विष्ठा, हलकी जमीन राहिली असती तर हे असं निघायलाच नसतं. आणि दुसराही बुट्टा आपल्या याच्यात पूर्ण होत नाही आहे. आता अन्नद्रव्याची कमतरता म्हणेल कोणी, हे मला मान्य नाही आहे, कारण हायटेकमध्ये बी तसं व्हायला पाहिलं. आता आपण बरं ठीक आहे, आता आपण घरच्या बियाणामध्ये जाऊ. आणि शेतकरी मित्रांनो, मला काही घेणं देणं नाही आहे, जे आहे ते समोर दाखवतोय.
हे आहे आपला घरगुती बियाणं. याच्यामध्ये एकच बुट्टं निघतं याच्यामध्ये पण. हे बघा, हे आपलं तणामुळे मार खाल्लेलं होतं, आपण निंदणी केलेलं आहे, तेही दाखवलेलं आहे आणि आपण जे काही असतं ते समोर दाखवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, यावरून हायटेकमध्येही एकच बुट्ट आहे, म्हणजे बुट्ट्याला बुट्टं लागत नाही आहे. घरगुती बियाणं आता हे कोणत्या कंपनीचे हे मलाही नाही माहिती आहे, पण याला पण एकच बुट्टं आहे. याच्यामध्ये तिरंबे तारंबे काही एक नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला वाटतंय त्या बियाणामध्ये माझी फसगत झालेली आहे. धन्यवाद.